असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.
नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक. आज आहे पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस आणि मी माझ्या जवळपास ह्या आठ एकरच्या प्लॉटमध्ये ते काय तिकडे स्प्रिंकलर चालू आहे, खत देखील फेकणं चालू आहे. तर या ठिकाणी सर्व शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आणखीन राज्यामध्ये पंधरा, सोळा आणि सतराच्या दरम्यान राज्यामध्ये फक्त सांगली जिल्ह्यामध्ये तिकडल्या भागामध्येच पावसाची शक्यता आहे. मा मा उर्वरित राज्यात मात्र पाऊस पडणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगली, सातारा, कोल्हापूर तिकडल्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे, म्हणून हा अंदाज लक्षात. सांगली जिल्ह्यातल्या द्राक्ष पट्ट्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो आणखीन फक्त उद्याचे दिवस म्हणजे सतरा तारखेपर्यंत तुमच्या इकडं मात्र वातावरण खराब राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यामध्ये अठरा तारखेपासून म्हणजे राज्यात सगळीकडंच जवळपास म्हणजे काय होणार आहे की थंडी वाढणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचं. राज्यात अठरा तारखेपासून थंडीची लाट राहणार आहे, चांगली जोरदार थंडी सुरू होणार आहे. सकाळी सकाळी उठल्या उठल्या सगळ्याला स्वेटर घालावं लागतील, अशी अठराच्या नंतर राज्यामध्ये थंडी येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की फक्त राज्यामध्ये आता हे म्हणजे सोळा, सतरा आणखीन दोन दिवस फक्त सांगली जिल्हा, सातारा जिल्हा, कोल्हापूर जिल्हा, त्याच्यानंतर सोलापूरच्या जत भागाकडं, त्याच्या आणि कोकणातल्या रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग, पणजी त्या भागाकडं तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आज देखील म्हणजे आज पंधरा नोव्हेंबर आज देखील आता सध्याच्याला ना सांगली जे भागामध्ये जोरात पाऊस चालू आहे. म्हणजे आज पंधरा तारखेला आता जवळपास आता वाजले तर पावणे पाच वाजत आहेत, तर आता सध्या पंधरा तारखे म्हणजे आज पाऊस सुरू आहे म्हणून हे सांगितलं. ह्या पाऊस सांगितल्यामुळे काय झालं, शेतकऱ्यांनी तिथल्या औषध मारल्यामुळे त्यांचं ते नुकसान त्या भागातलं टळलं. म्हणजे हे लक्षात घ्यायचं की नसा त्यांचे नेमके फ फ्लॉवरिंग स्टेजमध्ये द्राक्ष आलेली म्हणून त्यांच्यासाठी खास करून अंदाज दिला. पण त्यांच्यासाठी सांगू इच्छितो की राज्यामध्ये मात्र सर्व शेतकऱ्याला सांगतो अठरा तारखेपासून राज्यामध्ये हवामान कोरडं होणार आहे, थंडीची लाट येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सांगायचं झालं तर मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात, दिल्ली त्या भागाकडे तर जास्तच थंडीची लाट असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि महाराष्ट्रात देखील अठराच्या नंतर एकोणीसपासून पारा घसरणार आहे, म्हणजे जवळपास बारा तेरा अंशावर पारा येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये अठरा तारखेपासून म्हणजे अठरा तारखेपासून थंडी राहणार म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. खास करून ही शेतकऱ्याला अंदाज दिलेला आहे.
हे पाहू शकता, हे चण्याला पाणी सुरू आहे आणि तिकडं त्या भागामध्ये खत देखील फेकणं सुरू आहे. आता जितकी थंडी जास्त असेल तितका हरभरा चांगला राहतो. म्हणून हा हे बघा, असं म्हणजे हे असं पाणी दिलेलं आहे, स्प्रिंकलरनं पाणी चालू आहे. आणि राज्यात अठरा तारखेपासून थंडी येणार म्हणून खास करून शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे. धन्यवाद.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषी चर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.